नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
माननीय राहुल गायकवाड, सहसंपादक, Hirkani News मीडिया, आपल्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपण पत्रकारितेच्या क्षेत्रात अत्यंत निष्ठा, प्रामाणिकपणा आणि जबाबदारीने कार्य करत आहात. सत्य, पारदर्शकता आणि समाजहित यांना प्राधान्य देत आपण केलेला प्रत्येक उपक्रम प्रेरणादायी आहे. आपल्या नेतृत्वाखालील Hirkani News मीडियाने घेतलेली झेप आणि समाजात निर्माण केलेला सकारात्मक प्रभाव उल्लेखनीय आहे. नव्या वर्षात आपल्या प्रत्येक स्वप्नांची सुंदर पूर्तता हो, नवी संधी लाभोत, उत्तम आरोग्य, आनंद, शांती आणि यश आपल्याला सातत्याने लाभत राहो. आपल्या कार्याचा संदेश आणखीन दूरवर पोहोचत राहो आणि आपली लेखणी समाजाच्या प्रगतीचा प्रकाश स्तंभ ठरू दे, हीच शुभेच्छा. आपले आयुष्य अनंत शुभेच्छांनी आणि आनंदाने भरून जावो. वाढदिवसाचा हा खास दिवस आपल्यासाठी आयुष्यातील आणखीन एका यशस्वी पर्वाची सुरुवात ठरो. शुभेच्छुक Hirkani News मीडिया परिवार.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.